लावणीच्या कार्यक्रमात कलाविष्कार कमी आणि हुल्लडबाजी जास्त असा अनुभव अनेकदा आलाय. त्यामुळे जत्रा यात्रांमध्ये लावणीच्या कार्यक्रमाला फारशी परवानगी दिली जात नाही. तत्कालीन पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी तर गौतमी पाटीलच्या लावणीचा एकही कार्यक्रम Kolhapur आत होऊ दिला नव्हता. पण कसबा बावड्यात लावणीचा कार्यक्रम झाला आणि त्यातून पुन्हा एकदा हाणामारी, ईर्ष्या पाहायला मिळाली. त्यामुळे या कार्यक्रमाला पोलिसांनी परवानगी दिलीच कशी असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यातून पोलीस यंत्रणा पक्षपातीपणा करतय का अशी शंका येते. लावणीचा कार्यक्रम म्हणजे हुल्लडबाजी, दंगा आणि हाणामारी असं समीकरण दुर्दैवानं बनलंय. शिवाय खऱ्या कलात्मक लावण्या आता सादर होतच नाहीत. त्याऐवजी अश्लील हावभाव आणि इशारे करत आयटम सॉन्ग सादर होतात आणि तरुणाई बेभान होते. त्यामुळे आजवर अनेक ठिकाणी लावणीच्या कार्यक्रमात हाणामारी झाल्याची उदाहरणं आहेत. त्यामुळंच माजी पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे आणि अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी लावणी प्रयोगासाठी परवानगी देणार नाही अशी भूमिका घेतली. अगदी गौतमी पाटीलला सुद्धा Kolhapur आत लावणीचा एकही जाहीर कार्यक्रम करता आला नाही. पण कसबा बावडा इथल्या पॅव्हेलियन मैदानावर स्थानिक नेत्यांच्या पुढाकारातून लावणीचा कार्यक्रम झाला. तरुणाईसह अनेक महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. पण कसबा बावड्यातील या लावणीच्या कार्यक्रमातही हुल्लडबाजी झालीच. नुकतंच मिसरूड फुटलेले आणि कसलंही कर्तृत्व नसलेले काही तरुण बेभानपणे नृत्यांगणांसोबत नाचत होते. तर लावणी कलाकारांचे अश्लील हावभाव आणि इशारे पाहून उपस्थित महिला प्रेक्षक सुद्धा नाराज झाल्या. ईर्ष्या आणि हिरोगिरी करण्याच्या नादात श्रीराम सोसायटीच्या विद्यमान संचालकाला त्याच संस्थेच्या माजी संचालकाच्या मुलानं स्टेजवरच मारहाण केली. त्यामुळं एकच गोंधळ उडाला. कसबा बावड्यातील लावणीच्या कार्यक्रमात हाणामारी झाल्यानं पोलिसांनी तो कार्यक्रम अर्ध्यावरच बंद करायला लावला. त्यानंतर माफीनामा झाला आणि या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न झाला. पण मुळात लावणीच्या त्या कार्यक्रमाला आयोजकांनी परवानगी घेतली होती का? विनापरवाना कार्यक्रम घेणाऱ्यांवर पोलीस कारवाई करणार का? असे प्रश्न आता निर्माण झालेत.